नमस्कार मित्रांनो, आज आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने सॉफ्ट आणि टेस्टी मोमोज बनवणार आहोत. बाहेरच्या मोमोजपेक्षा हे जास्त स्वच्छ, हेल्दी आणि चवीला मस्त असतात. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता आपण मोमोसाठी शिजवलेली स्टफिंग तयार करूया. कढईत थोडंसं तेल गरम करून घ्या. त्यात आधी बारीक चिरलेला कांदा घाला आणि तो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्या. आता आले लसूण पेस्ट, हिरवी मिरची घालून कच्चा वास जाईपर्यंत परतवा. यानंतर बारीक चिरलेली जी कोबी आहे ना, हे सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे. यामध्ये गाजर हवं असेल तर टाकू शकता. घालून मध्यम आचेवर परतवा यात. त्यानंतर मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि काळी मिरी पावडर टाकायची आहे. थोडं सोया सॉस हे ऑप्शनल आहे, यामध्ये घालून सगळं नीट मिक्स करा. स्टफिंग जास्त ओलसर नको, फक्त दोन ते तीन मिनिट परतवायची आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता ही स्टफिंग मोमोज भरायला एकदम परफेक्ट आहे. मोमोजसाठी पीठ मळून घेऊया. यासाठी मैदा, थोडं मीठ, पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सॉफ्ट नको, मध्यम ठेवा. आता दहा मिनिटे झाकून ठेवायचं.
बघू शकताय जो मैद्याचा गोळा आपण तयार केलेला तो दहा मिनिटांमध्ये किती छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला याच मैद्याचे छोटे छोटे छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर छान आपल्याला याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्या बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर मधोमध थोडं स्टफिंग भरायचं आहे आपल्याला आणि हळूच हाताने घळी घालत मोमोज बंद करायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि घाई अजिबात करायची नाही आहे आपल्याला, हळूहळू केलं तर मोमोज छान असे या पद्धतीने तयार होत आहे आपले. आपल्याला कुकर किंवा स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. हे मी दोन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. यामध्ये झाकण ठेवून छान वाफू द्यायचं. त्यानंतर मोमोज प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि मोमोज ठेवायचे आहे यावर आपल्याला झाकण लावून दहा ते बारा मिनटे वाफवून घ्यायचं आहे. मोमोज थोडे पारदर्शी दिसायला लागले की ते तयार आहेत. त्यानंतर हे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे बघा मित्रांनो, सॉफ्ट गरमागरम घरचे मोमोज तयार आहेत. टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत खूपच छान लागतात खायला.
बघू शकतायत मोमोज छान शिजल्या गेले आहेत आणि अजूनही छान शिजल्या गेले आहेत. जर तुम्हाला हा मोमोजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच सोप्या आणि घरगुती रेसिपीसाठी मला फॉलो नक्की करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.